सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दिग्भाग भवे. जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मी तुमचा Amitkumar Swami. प्रथमतः सर्वांना गुढीपाडव्याच्या शिवमय शुभेच्छा. मित्रांनो, आज Gudi padwa. Gudi padwa म्हणजे काय, Gudi padwa का साजरा करतात, एकतीस डिसेंबर, एक जानेवारी आणि आपली Gudi padwa ह्याच्यातलं काय फरक आहे आणि गुढीपाडव्याला सांस्कृतिक शब्द काय आहे, त्याचा अर्थ काय, सर्व काही मी आज सांगणार आहे. Gudi padwa त्याला सांस्कृतिक शब्द आहे Yugadi. Yugadi याचा अर्थ युग आदी. युग म्हणजे एखादी काळ किंवा पर्व, आदी म्हणजे सुरुवात. एखाद्या नव्या काळाला किंवा पर्वाला सुरुवात होणे म्हणजे युगा आदी. ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे आपला एक वर्ष. ज्यावेळी ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण करण्यास प्रारंभ केला तो दिवस म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदा. प्रतिपदा म्हणजे चैत्र मासाचा पहिला दिवस. पहिला याला संस्कृत शब्द आहे प्रतिपदा, चैत्र प्रतिपदा. त्यामाग पुराणांमध्ये, वेदांमध्ये असा एक उल्लेख, असा एक संदर्भ येतो की ब्रह्मदेवांमध्ये चतुर्मुख ब्रह्मदेवाच्या हातामध्ये चार वेद आहेत. त्या चार वेदांना एक राक्षस हिसकावून घेतो. त्या राक्षसाचं नाव आहे सोमुखासूर. तो सोमुखासूर रा-, राक्षसानं चारही वेदांना हिसकावून घेऊन समुद्राच्या तळाशी जाऊन गुप्त होतो. ते कृत्य पाहून दशावतारी साक्षात श्री विष्णूंना क्रोध येतो. त्या रागापोटी प्रभू श्री विष्णूंनी मत्स्य अवतार धारण करून त्या समुद्राच्या तळाशी जाऊन सोमुखासुराचा वध करून पुन्हा ते चारही वेद ब्रह्मदेवांना सुकृत करतात, ब्रह्मदेवांना परत प्रदान करतात. त्यावेळी ब्रह्मदेवांनी त्या चारही वेदांच्या समवेत सृष्टीची निर्मिती करण्यास प्रारंभ करतात. तो दिवस म्हणजेच शुक्ल प्रतिपदा चैत्र मास. ठीक आहे. तर त्यानंतर महाभारतामध्ये एक अशी कथा, असा एक संदर्भ येतो. उपरिचित नावाचा एक राजा असतो. त्या राजाला साक्षात इंद्रदेवानी एक उकळदंड दिलेला असतं. उकळदंड म्हणजे एक काठी, दैवी शक्ती असलेली एक काठी इंद्रदेवांनी त्या उपरिचित राजाला देतात. त्या राजाने त्या इंद्रदेवाच्या आदरातिथ्यापोटी, कृत्यार्थापोटी त्या उकळदंडाचा त्यांच्या राजदरबारामध्ये रोवतात. दुसऱ्या दिवशी त्या राज राजदरबारामध्ये रोवलेल्या त्या उकळदंडाला विधिवत पूजा करतात. ते पाहून त्यांच्या सभोवताली असलेल्या सर्व राजे महाराजांनी त्यांच्या स्वतःच्या राजदरबारामध्ये त्यांनी सुद्धा एक एक काठी रोवतात, त्याला एक एक कापड बांधतात, विधिवत पूजा करतात आणि त्यांच्या राज्यातील सर्व लोकांना सुद्धा त्यांनी घराघरी काठी रोवून पूजा करायला आदेश देतात. तीच पद्धत आज आपल्यापर्यंत आपल्या दारोदारी गुढी म्हणून उभा केली जाते. ही गुढी म्हणजे काय? गुढी उभा करणे म्हणजे यशाचं प्रतीक, विजय मिळवल्याचे ते प्रतीक म्हणजे गुढी. आपण कशावर विजय मिळवायचा? पूर्वीच्या काळी राजे महाराजे शत्रूवर विजय मिळवायचे, तर आपण कशावर विजय मिळवायचा? तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर पंचमहाभूतांवर आपण विजय मिळवून घरी सुख शांती नांदावी यासाठी देवाला प्रार्थना करून आपण पंचमहाभूतांवर विजय मिळवण्यासाठी ती गुढी उभा करायची. मित्रांनो, आपली हिंदू संस्कृती आणि विज्ञानाशी खूप काही संलग्न आहे, पण वैज्ञानिकांनी ही अंधश्रद्धा मानतात, ही गोष्ट वेगळी, पण जे सत्य आहे ते आपल्याला माहिती असायला पाहिजे. आपल्यालाच माहिती असून आपल्या पुढील पिढींना सुद्धा ते आपण सुकृत करत म्हणजे त्यांना सांगत जायला पाहिजे, जेणेकरून आपली हिंदू संस्कृती, हिंदू धर्म कुठेही नाहीशी झाली नाही पाहिजे याची आपण काळजी घेतली पाहिजे. याच्या मागे वैज्ञानिक कारण काय आहे? तर आपण त्या गुढीला कडुलिंबाची पाने लावतो, तांब्याची कलश उलटा लावतो, बांबूची म्हणजे एक काठी लावलेली असते, त्याला साखरेचा माळ घातलेला असतो आणि भगवा, केशरी, लाल, हिरवा असा कुठल्याही एका रंगाचा एक साडी त्याला नेसवलेली असते, हळद कुंकूनी त्याला पूजा केली जाते. या सर्वाचं प्रतीक काय म्हणजे ते काठी, काठी म्हणजे धैर्याचं स्वरूप, साडी म्हणजे वैभवाचं स्वरूप, वरून वर असलेलं ते तांबे म्हणजे आपल्याकडून असलेले सर्व सगुण त्या सर्व आपल्याला पुन्हा वर्षाव करण्याचा प्रतीक, साखरेचा माळ म्हणजे माधुर्याचं प्रतीक, हळद कुंकू म्हणजे सौभाग्याचं प्रतीक, हे सर्व मिळून विजयाचा प्रतीक आपण आपल्या घरावर लावला पाहिजे. हे झालं. त्याच्यानंतर हिंदू पंचांग जर तुम्ही पाहिलात तर त्याच्यामध्ये संवत्सर, शालिवाहन शके असं उल्लेख आहे. शालिवाहन शके म्हणजे जसा इंग्लिश कॅलेंडरमध्ये दोन हजार चोवीस हा वर्ष आहे, तसं दोन हजार एक्क्याऐंशी हा आपल्या हिंदू धर्माचा वर्ष मानला जातो. त्या इंग्लिश कॅलेंडरपैकी आपण हिंदू धर्मामध्ये किती पुढे आहोत विचार करा. ठीक आहे. तर शालिवाहन शके का लिहिले जाते? तर शक नावाचे राक्षसांचा एक संघ होता. त्यांनी लोकांवर खूप अन्याय अत्याचार करायचे, म्हणजे लोकांना त्रास द्यायचे. शालिवाहनाच्या काळामध्ये एक कुंभाराचा मुलगा एक मातीचे सहा ते सात हजार सैनिकांची मूर्ती स्थापना केला, म्हणजे मातीची मूर्ती तयार केला, त्यांना पूजा करून त्यांच्यामध्ये जीव भरवला आणि त्या शकांच्या विरोधामध्ये त्या सहा हजार मातीच्या सैनिकांना युद्धासाठी सोडला. त्यावेळी त्या शकांवर त्या मातीच्या सैनिकांनी विजय मिळवला असा उल्लेख आहे. त्यामुळे शालिवाहनाच्या काळामध्ये त्या शकांचा पराभव झाला म्हणून शालिवाहन शके असे उल्लेख केला जातो. आणि तेव्हापासून मोजमाप केलेले वर्ष म्हणजे दोन हजार एक्क्याऐंशी असा शालिवाहन शके आज चालू होणारा वर्ष म्हणजे दोन हजार एक्क्याऐंशी. ठीक आहे मित्रांनो, शेवटी मी एक खूप मोठा फरक सांगू इच्छितो की इंग्लिशांचा नववर्ष आणि आपला हिंदूंचा नववर्ष. इंग्लिशांचा नववर्षामध्ये रात्री साजरा करतात, आपण भर पहाटे उगवत्या सूर्यासोबत प्रसन्नमुख मंत्रोच्चारामध्ये आपण आपली नववर्ष चालू करतो. त्यांनी दारूच्या बाटल्या उघडून जोरजोरात गाणे नाचगाणी करत ते साजरा करतात. आपण घरांमध्ये सुख समृद्धीसाठी गुढी उभा करून पुरणपोळीचे नैवेद्य करून कडुलिंबाचा पान व गूळ सर्वांना वाटून अगदी आनंदामध्ये आपण नवीन वर्षाची सुरुवात करतो. त्या इंग्लिश नववर्षांमध्ये झाडाची पाने गळत असतात, पण आपल्या हिंदू नववर्षामध्ये नैसर्गिकरित्या सुद्धा नवीन वर्ष चालू होतो, म्हणजे झाडांना नवीन पालवी फुटते. सर्व प्रकारचे नवीन सुरू होणारा म्हणजेच आपला हिंदू नववर्ष. म्हणून मित्रांनो, आपण हिंदू आहोत, हिंदुत्व जपला पाहिजे, हिंदुत्व पुढे चालवला पाहिजे. म्हणून आपण गुढीपाडवा युगादीलाच नववर्ष मानलं पाहिजे. पुनश्च एकदा सर्वांना नववर्षाच्या भगव्या शुभेच्छा. जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे.